हे नाही हे नाही चावी.
इथं व्हिडिओ काढ, ब्लॉक करता. फायनली <laughs> घराक लॉक केलं.
Good morning. आठ वाजलेत सकाळचे, मस्त झोप झाली.
गोड असा
हम्म गोड असा
होय ना? हे तुमका वाटतं जरा पांढरा दिसता.
पांढरा दिसता पण हा गोडा गोडा.
गोड असा ना?
नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ जर बघितला असेल तर मी कांदिवलीला गाडी खाली केली आणि गाडी खाली करून झाल्यानंतर आता मी लोड भरलाय. आणि लोड भरलाय म्हणजे अगोदर ठरलेला होता. हा आहे सचिन, तुम्ही ओळखतच असाल, सचिन मुणगेकर. तर यांचं सामान घेऊन मी आता गावी जाणार आहे. त्यांनी आता जोगेश काही ते goregaon, goregaonला आरे कॉलनीत राहायचे हे लोक. तर यांनी आता बदलापूरला फ्लॅट घेतला, तिथे शिफ्ट झाले आणि बाकीचं जे सा-, राहिलेलं सामान आहे ना ते घेऊन हे मी गावी जाणार आहे. तर आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. सामान वगैरे भरून अजून एक सोफा भरला मी इथे रबाळ्यामध्ये आणि आता हायवेला लागलो. तर मी कालची पूर्ण रात्र ड्राईव्ह करून आलोय, झोपलो नाही आहे अजिबात, त्यामुळे बऱ्यापैकी दमलोय. त्यांच्या घरी सामान भरून झाल्यानंतर मी आंघोळही तिथेच केली. तर आता बघूया जेवढी जमेल तेवढी आणि नंतर आराम करायचा विचार आहे. जेवलो नाहीये आता, पनवेल वगैरे क्रॉस करून मग आम्ही जेवणार आणि जेवण झाल्यानंतर मग रात्रभर प्रवास करूयात. बोला गणपती बाप्पा. बरोबर रबाळा, रबाळ्यातून आता आम्ही बाहेर पडलो. Ghansoli railway station, Belapur, Pune Goa हा रोड आहे. ठाण्यातून पनवेल जाणारा रोड आहे हा. बघूया कसा होतोय प्रवास आजचा. एक वाजला रात्रीचा आणि pen पंपावर डिझेल वगैरे टाकले आणि गाडी साईडला लावली. चालेल, डिझेलवाल्याने ना डिझेल बाहेर ओतलं, डोक्यातच गेला माझ्या.
व्यवस्थित बघून टाकायचं ना. किती डिझेल सांडलं माहिती आहे. आणि सांगतो मेरी गलती नाही, टंकी से बाहेर आहे. मादरचोद साला. जेवण करतो आता इथे. आपलं रेग्युलर हॉटेल आहे स्वामी स्वामी कृपा. इकडे आपल्याबरोबर आज सचिन आहे. सचिनचं सामान घेऊन जातोय मी आणि एक पाडलोड टाकलाय, म्हणजे सगळे पाडलोडच भरलेत. चला जेवण करूया. काय मग रात्रीचे एक वाजता आम्ही जेवणासाठी थांबलोय, म्हणजे विचार कर. भूक लागली आहे, प्रचंड भूक लागली आहे. जेवण भेटतं की काय माहीत. आपलं रेग्युलरचं हॉटेल. व्हिडिओ बनाते कोकणी Kokani gandhar बोल के रहे. को, Kokani gandhar.
तो दूसरा भी आदमी आता है अपना हाँ हाँ, दाढ़ी वाला, उसका देखना है।
हाँ वो दाढ़ी वाला, हाँ वो हमारा गो गोवन ट्रकिंग ब्लॉग.
वो क्या होता है? हाँ, गोवा ट्रैकिंग बोर्ड इसका आता है.
हाँ वो वो रेगुलर आता है.
काय घेऊया?
सांग काय ता,
बोलो, क्या चाहिए?
सांग काय ता, चिकन बिकन काय सांग.
आणि काय घ्यायचं?
चिकन हड्डीवाला पीस तुका कसले नरम
चिकन मसाला, एक चिकन मसाला, दो भी मिक्स कर दिया, हड्डी और नर बोनलेस.
चिकन मसाला चार. हाँ हड्डीवाला पीस. हाँ हाँ मिक्स.
एक चिकन मसाला, चार रोटी.
हां चार रोटी. भरपूर दमलो यार, भरपूर. कांदिवलीला संध्याकाळी तीन वाजता गाडी खाली झाली माझी. आणि तिथून मग आम्ही सचिनला फोन केला, त्याचं त्याचं सामान भरायचं होतं ना, तर मी मग तिथून आरे कॉलनीच्या इथे, अभी गोवा जाएंगे, गोवा. हां, ते आरे कॉलनीत राहायचे, तर तिथून त्यांचं सामान पिक करायचं होतं. आणि हे सचिन होता इकडे बदलापूरला, त्याला यायला दोन तास लागले इथे आरे कॉलनीच्या इथे. तर तिथे जाऊन मी वेट केला, थांबलो. माग कालचा जो व्हिडिओ बघितला तो एडिट केला आणि नंतर आम्ही सामान लोड वगैरे करून त्याच्यानंतर सोफा भरायला गेलो रबाळ्याला. तो भरून वगैरे सगळं आता इथे पोचेपर्यंत एक वाजला आपल्याला. आणि एवढी भूक लागली आहे तर काय विचारू नका. झोप कालची रात्र झोपलोही नाही आहे आणि पूर्ण बॉडी काम करायची बंद झाली आहे. मस्तपैकी आता चिकन मसाला आणि चार रोटी ऑर्डर केल्या आहेत. दाबून जेवणार आहे, दाबून. भूक लागली आहे प्रचंड. सचिन बोलला की व्हेज खाणार नाही म्हणून, फक्त नॉन व्हेज. चिकन मसाला आपलं चिकन मसाला आलेला आहे. घे सचिन, तू घे तू घे, बघूया कसं आहे. रोटी एकदम हडल्यान करून. पाणी बॉटल घे मरे.
ग्लास.
हा खाऊन बघतो कसं आहे. बरा. आम्ही काय रेग्युलर आमचा याच हॉटेल काय रेग्युलर तुम्हाला सांगतो मी, चांगलंच चांगलंच भेटतं इथे. सांग कसा? मस्त. ओके ओके
हा
कसा? ओके ओके की बरं?
खाते ना.
हा हा
चांगलं.
बरं ना. त्या दिवशी मला ऑमलेटात मीठ घालून दिलं भरपूर. होय रे, जाम मीठ घातलेलं, खाऊकच नाही शेवटी. लागला लागला.
मला लागला होता मग.
काय करूया,
जाऊया ना आता. <laughs> झोप आली की झोपूया.
काय झोप या नाही आता, झोप नाही ना आमका. जेवल्यावर बरं वाटलं खरंच, मस्त. हा चिकन मसाला, चार रोटी आणि काय आम्ही एक पाणी बॉटल आणि क्वार्टर राईस.
हाफ राईस, हाफ राईस आणि क्वार्टर राईस.
क्वार्टर राईसचेच घेतले ना तरी पैसे. हो नाही, फक्त दोनशे आठ रुपये बिल झालं.
हा पैसे घेऊन आहे.
दोनशे आठ रुपये, जास्त नाही घेतलं का कोणास ठाऊक. <laughs> चला निघूया, जेवढी जमेल तेवढी गाडी चालवणार आणि मग आराम. बघूया किती वाजता उद्या पोचतोय. आता इथेच दीड वाजला pen, उद्या किती वाजणार काय माहिती. सचिन पण गाडी चालवतो हा.
पुढे नेक्स्ट ड्राईव्ह.
नेक्स्ट टाइम थोडं आता नाही म्हणतोय, पुढे थोड्या वेळाने घेतोय बोलतोय. मग मी दमलो ना की मी त्याच्याकडे गाडी देणार आहे. सीट बेल्ट लावला नाही, लावतो, नाहीतर कमेंट करा सीट बेल्ट लावला नाही म्हणून. <laughs> हो कमेंट करतो. सांग. सचिन बेबी ऑरेंज घेऊन आलाय, बेबी ऑरेंज. बेबी ऑरेंज घ्या, खात आपला प्रवास चाललाय आता.
स्वीट डिश जेवल्यानंतर.
हा, जेवल्यानंतरची स्वीट डिश बेबी ऑरेंज, खरंच मस्त आहे. हम्म.
हम्म, वेगळीच टेस्ट हा
हो.
खरंच. म्हणजे नॉर्मल जे ऑरेंज असतं ना त्याच्यापेक्षा वेगळी टेस्ट आहे. मी पहिल्यांदाच खाल्ले त्यामुळे मला वेगळं लागलं, पण मस्त मस्त टेस्ट आहे. वाव. हा, आता सध्या तरी झोप येत नाहीये, आता मस्त प्रवास होणार आहे. खरंच सचिन भारी जा.
हो,
काय घेतलं?
काल जाताना घेतलेले पण एका हातानं.
आपल्याकडे मिळतं.
बघू शकते आता नवीन असेल मग. मध्यंतरी बंद झाली, मध्यंतरी मला परत झाली, बऱ्याच दिवसांनी परत भेटली.
हम्म, हम्म.
घेऊन गेलोय मी द्राक्ष.
एक वेगळाच फ्लेवर आहे. मस्त मस्त. वाव. आणि ज्यूस जास्त ज्यूसी आहे.
मोसम मोसंबीची साल असतात.
हिरवी हिरवी साल बघा.
नाही, ऑरेंजेस. पण मोसंबीची जी साल चिपकून असतात तशी पूर्ण.
हा, भारी भारी मस्त. आता नेक्स्ट टाइम मी मुंबईत गेल्यावर पहिला आधी घेतो. सचिनान मस्त झोप काढली. पाच वाजले सकाळचे, पाच वाजून गेले. जरा सुद्धा झोपलो नाही, कंटिन्यू गाडी चालवतोय. दीड वाजता सोडलेली गाडी pen मधून, आता पाच वाजता मी खेडमध्ये पोहोचलोय. खेड झोपूया कुठे? बाजूला एक बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपवर झोपायचा विचार करतोय, कारण आम्ही दोघे जण आहोत, ते इथे झोपू शकत नाही, त्यामुळे झोपतो मस्तपैकी आणि सकाळी बोलूया आपण. बाहेर भरपूर थंडी आहे हो. बस स्टॉपवर इथे इथे झोपतो आणि बरा बरा झोपतो, पण झोप तर पाहिजे. पाच वाजलेत म्हणजे दोन तास, दोन अडीच तास तरी झोपणार मी. काहीसा असा सेटअप लावलाय, तिकडे पिलो, इकडे ब्लँकेट, डबल ब्लँकेट, आणि मी आता झोपतो. Good morning. आठ वाजलेत सकाळचे, मस्त झोप झाली. सकाळी पाच सव्वा पाचला झोपलेलो, पाच सहा सात आठ, आठ सव्वा आठ, एक तीन तास मस्त झोप झाली. आता मस्त प्रवास होणार आहे खेडमध्ये. आता पुढे काही कुठेतरी फ्रेश होऊन नाश्ता करूया आणि मग आपला पुढचा प्रवास. सचिन गाडी चालवतोय.
आम्ही आता ना पहिला एक बांध्यातला एक सोफा भरलाय, तो सोफा आम्ही ना खाली करणार आणि तिथून परत मागे आपल्या घरी म्हणजे मुणगेवर, सचिनचं घर तिथेच आहे, मागे येणार आहे. तर बघूया किती वाजतात. आता जवळजवळ सव्वा आठ वाजून गेलेत, म्हणजे इथून सात तास लागतात बरोबर आपल्याला कुडाळला जायला. म्हणजे निवांत आम्ही जसे जातो ना त्यावेळी सात तास लागतात. आठ नऊ दहा अकरा बारा एक दोन तीन, म्हणजे तीन तीन साडेतीन पर्यंत आपण कुडाळ, तीन वाजेपर्यंत. संध्याकाळ होईल घरी पोचेल पोचायला आपल्याला. रखलो सेकंड सेकंड याची टू ट्वेंटी पल्सर होती, ते चालू होत नव्हती, ढकलून चालू करत होतो. <laughs> सकाळी सकाळी काहीतरी नको ते. भारतच्या पंपावर फ्रेश झालो आम्ही मस्त. आता निघणार, नऊ वाजले इथे आप आपल्याला अजून खेडमध्येच आहे आम्ही. तर आता फक्त नाश्ता करायचा बाकी राहिलाय, नाश्ता करून मग चालणार, कंटिन्यू चालणार, कंटिन्यू म्हणजे संध्या इथे घरी पोहोचेपर्यंत आपल्याला संध्याकाळ होणार आहे. मस्त अजून थंड गार आहे, नऊ वाजले तरी ना बाहेरचं वातावरण गार आहे एकदम. खेड रेल्वे स्थानक त्या साईडला दिसतंय. Lote M I D C. शी, एवढा घाण वास येतोय, इथली लोक कशी राहतात काय माहिती. शी. परशुराम मंदिर, परशुराम घाटात पोहोचलो मित्रांनो. आपली कोकण भूमी परशुराम भूमी म्हणून ओळखली जाते, पण परशुरामाच्या मंदिरात कोण जात नाही. परशुरामाला विसरले सगळे. मी पण गेलो नाहीये त्यातला, मी पण <laughs> मी जाणार एक दिवस, मला जायचंय परशुराम मंदिर. परशुराम घाटात बऱ्यापैकी काम सुरू आहे, वरती काहीतरी काम करतायत आणि एकच लाईन सुरू आहे इकडे. धाडस चिपळूण चिपळूणात पोचलोय आणि अजून नाश्ता करा केला नाहीये. पुढे चिपळूणात एक मित्राला फोन केलेला आहे, तर त्या मित्राने बोललाय की चिपळूणात एक नाश्ता सेंटर चांगलं आहे, पुढे नाश्त्यासाठी हॉटेल चांगलं आहे, तर पुढे त्या हॉटेलमध्ये थांबूया आपण. चिपळूण कामच्यात पोचलो आणि आमचा माझा एक मित्र आहे, म्हणजे आमच्या गावा गावातलाच आहे, त्याने मला हे हॉटेल सजेस्ट केलं आहे. बघूया नाश्ता कसा आहे. हे बघा, काही असं हॉटेल आहे, नाश्ता करूया. दहा वाजून गेलेत, भूकही लागली आहे भरपूर. हे बघा शाळेत जात आहेत. हो, हे युनिफॉर्म आमचं होतं नाही रे, खाकी पॅन्ट आणि शर्ट.
हो, पैसे.
आता काय मराठी शाळेचे युनिफॉर्म चेंजच केले नाही. आपला नाश्ता आला आहे. <laughs> सचिनने घेतलंय मिसळ पाव. हे बघा काहीशी अशी आहे मिसळ. आणि मी घेतला एक कट वडा. कट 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 वडा कोणी नाव ठेवलंय काय माहिती. <laughs> कट वडा, मी उसळीमध्ये कट करून खायचा वडा, असा कट वडा खाऊन बघतो. हम्म, बरी आहे रे. नाश्ता करतो मस्त की पोट भरून नाश्ता करतो. तिखट आहे जरा, थोडंसं तिखट पण आहे. हा,
स्पायसी.
चहा पण मस्त आहे. नाश्ता एक नंबर होता, नाश्ता उत्तम आणि चहा पण चांगला आहे. मस्त नाश्ता चांगला होता. हा, ते ना कामत्यात बरोबर इकडे गोवा साईडनं जर आलात ना तर हॉटेल दत्तराज म्हणून बोर्ड तुम्हाला दिसेल, त्याच्या बरोबर अपोजिट हे हॉटेल आहे. नाश्ता चांगला भेटतो, चहा पण चांगला होता. कधी आलात तर ट्राय करा, कारण या रोडला ना आपल्याला नाश्त्याचे हॉटेल माहिती नाही आहेत. तर हे मला त्या मित्राने सजेस्ट केलं आणि नाश्ता पण चांगला भेटला आपल्याला. चला आता प्रवास पुढचा. साडे दहा वाजून गेले, पावणे अकरा झालेत. सचिन गाडी चालवणार आहे आज, मला आराम. सावर्ड्यात पोहोचलो मित्रांनो, सावर्डे.
रस्ते आहे पुढे.
संगमेश्वर मध्ये आपण आता लेफ्ट घेतला, त्या देवरुख मार्गे रेग्युलर रस्ता येतो, त्या रस्त्याने प्रवास होणार आमचा.
राजापूर, राजापुरात पोहोचलोय. कैसे आहे ती सर?
आतमध्ये काम केलं.
हा अरे पटन की खेड मधून जी गाडी घेतली आहे ती तोच चालवतोय, मस्त बसून आराम करतोय. जेवलो नाही आम्ही. सचिनने ना ऍपल वगैरे भरपूर फळं आणली आहे ती बघा, भरपूर भरपूर. एक एक फळं खाय, काय म्हणतात ते कसले ते baby
Baby baby baby orange.
baby orange baby orange खाल्लं, ऍपल खाल्लं आम्ही, डाळिंब वगैरे भरपूर काय आहे, पण बस झालं. ओसरगाव, ओसरगावच्या टोलवर पोचलो. तीन वाजून गेले, साडेतीन वाजले. कळिंगण खायला थांबलोय. झारापमध्ये पोचलो बरोबर आणि हैराण झालोय भरपूर. मी नाही, सचिन हैराण झालाय. किती पहिल्यांदाच एवढी गाडी चालवतो. सांग आता.
कमीत कमी सहा तास का पाच तास झाले. पाच तास.
नऊ वाजता गाडी गाडीवर बसलो होतो, आता वाजले चार वाजले.
नाही नाही, मजा आली मस्तपैकी, पण आता जरा थकवा आल्यासारखं वाटतोय. उन्हाचा उन्हाचा त्रास झालो जरा, हेमराचं.
मालवणी मालवणीत काय? हो ना,
बाकी काय नाही, बाकी मस्त मजा आली. बघूया आता पुढे आणखी किती वेळ चालवतो आमचा ते.
आता मी चालेल.
तर आता तू चालव बस, आता मी आराम करते.
आता सचिन आराम करू घेतलाय मी. आणि आता बांद्यातलं तो सोपं खाली करूया, पटापट जाऊया आणि एकदा कधी एकदा घराकडे पोचतोय असा झाला. आता कळिंगण खाऊया, कळिंगण बघूया, खाऊन बघतो हा कसा आता. खाऊन बघ, गोडा काय. हम्म. गोडा गोडा. जेवलो नाही आम्ही, वाटेत पाणी प्यायला, कोल्ड्रिंक प्यायला थांबलेलो. त्याच्यानंतर आता हे कळिंगण, बेबी ऑरेंज, ॲपल खाल्लं. आज फ्रूट डे आहे. <laughs> एक प्लेट संपली, अजून एक प्लेट. मस्त कळिंगण खाल्ल्यावर भारी वाटलं, भारी. दुसरी प्लेट दिली, ती घेऊन ये. हा चमचा घेऊ.
गोड असा
हम्म गोड असा
आहे ना? हे तुमका वाटतं जरा पांढरा दिसता.
पांढरा दिसता पण हा गोडा गोडा.
गोड असा ना?
चाट मसाला मारूया जरा. कलिंगण खाऊन झाला आमचा. आता ड्रायव्हर बदललेला आहे, हेवी ड्रायव्हर बसलाय. अरे बापरे, बरोबर सव्वा चार वाजलेत आणि आता आम्ही झारापेतनं निघालोय. तर बांद्यातनं आतमध्ये दहा किलोमीटर जायचंय कुठेतरी, काय गावाचं नाव काहीतरी सांगितलं त्यांनी. तर बघूया तिथेच जाऊन. तो थांबलाय, वाट बघतोय. चला पटापट जाऊया आणि खाली करूया. सचिन आता आराम करणार. तर आम्ही जो रबाळ्यात सोफा भरला ना, तर यांचा सोफा आहे, तर ते त्यांना आम्ही बांद्यात कलेक्ट केलं आणि आता त्यांच्या घरी जातोय.
हा.
बांद्यातून एक दहा किलोमीटर आतमध्ये गाव आहे त्यांचं. गावाचं नाव काय हो?
भालावल भालावल.
भालावल नाव, भालावल नाव गावाचं. तर तो सोफा खाली करूया त्यांच्या घरी आणि मग आपण जाऊया. परत तरी
होय, खूप झाला.
खय खय खाली करूचा
हयसरच. हो, याच घर.
ओके. हे बघा, हा सोफा घेऊन आलो मी. आणि ही सायकल, हे सायकल आमची ती
कडक झाली.
तुझी हा.
काय सांगतात बघ, व्हिडिओ काढतात तुझं, युट्यूब वर टाकतले.
कोणाची सायकल?
माझ्या.
तुझी हा. नाव सांग तुझा.
राहुल.
काय? राहुल? रा राहुल पूर्ण नाव?
राहुल बापू पालवलकर.
पालवलकर. मी बसा सायकली चालवून दाखव बघ, सायकल कशी चालवते. अरे वा, भारी मरे. आणि सोपं खाली करूया.
पडलो.
झालं आपलं सोपं खाली झालं.
पाणी पाणी वाया.
पण अरे नको नको नको, चला जाऊया. फळी बांधूया.
आता पडतोय मध्ये.
काय रे वर
ह्या सगळा सचिनचा सामान. बघा हे कपाट, फळी
घर बांधाचा पाडतात.
हो, Bye bye. यांचा सोफा घेऊन सोफा खाली करून झाला. ते इथेच कामाला असतात. ए थांब जरा थांब.
काय म्हणतो
सोफा ज्यांचा होता ना त्यांना बांध्यात उतरवलं आणि आता आम्ही निघालो.
तर डायरेक्ट नॉनस्टॉप खंय रे का माड्याच्या वाडी, माड्याच्या वाडीत, माड्याच्या वाडीत ना उंबरमाळा, उंबरमाळ्यात आम्हाला ते कपाट मागे जे आहे ना ते तिथे उतरवायचं आहे. त्या याचं सचिनचंच आहे पण ते कलर करायला द्यायचं आहे आणि थोडं रिपेअरिंग करायचं आहे, त्यामुळे ते तिथे उतरवणार आणि मग तिथून घरी सचिनच्या घरी जाऊन गाडी लावणार आणि मग आमच्या घरी. खाली कधी ते करू दे त्यांना. तो म्हणतोय आज खाली करणार नाहीये, उद्या खाली करणार. करू दे कधी ती. चला उंबरमाळ्यात पोचलो. उंबरमाळ्यात हे कपाट आहे ना सचिनचं, इथे उतरवायचं आहे आपल्याला. बघा हे जे रामेश्वर टील फर्निचर म्हणून आहे, हे लोक ना जुनं कपाट आणून दिलं तर ते नवीन करून देतात. जर काय पाय वगैरे खराब म्हणजे जसे जसं नवीन करून देतात. आता बंद आहे, बघूया सचिन फोन लावतोय त्यांना, जर ते काय बोलतात बघूया. जर ते म्हणाले इथे उतरून ठेव म्हणून तर इथे उतरवणार, बघूया काय म्हणतात ते. कपाट उतरूचा कॅन्सल, त्यांचा काय फोन लागणार नाही आणि आमका आता त्राण नाही, पेशन्स संपलेत आमचे, त्यामुळे आम्ही जातो आता डायरेक्ट घराकडे, सचिनच्या घराकडे. वाटेत कळिंगण घेऊक थांबलोय बघा. ह्या माझ्या मित्राचा इथं दुकान आहे, ह्यो तेजस परब, हैसर दुकान आहे बघा. आता दुकान बंद आहे त्याचा, तरी त्याने आमका दुकान स्पेशली उघडून कळिंगण दिल्यान. <laughs> आणि चायनीज सेंटर पण आहे बघा त्याचा तिकडे. उत्तम प्रतीचा कुक आहे हा चायनीज, आनंदी चायनीज कॉर्नर. सचिनने भरपूर मोठं कळिंगण घेतलं हे बघा, बापरे, आठ किलोचं, आठ किलोचं कळिंगण घेतलंय सचिनने. चल रे तेजस. मी गोव्यात ज्यावेळी होतो ना त्यावेळी हा तेजस, मी, अजून एक मित्र आहे, एका रूममध्ये राहायचो. फायनली आम्ही आमच्या घरी पोचलो. <laughs> घरी पोचलो. सचिन गाडी घेऊन जातोय. माझं घर इथे आहे बघा. घरी पोचलो. जमलंय जमलंय भरपूर. अरे बाबा, संपवतो आजचा इथेच ब्लॉग. तर कसा वाटला प्रवास नक्की कमेंट करून सांगा. ते जो माल सचिनचा उद्या ते लोक खाली करणार, मग मी आहे. सचिनचं घर मी तुम्हाला दाखवतो नंतर. बघा आई
वाती करतो.
बाबा काय करता?
वाती करतो. सुई सुईवर वाती.
हां हां
हे सुईवरच्या वाती.
बाबा वाती करू वाती करून ठेवतायत. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप दमलो आहे आता, मस्तपैकी गरम पाण्याने आंघोळ करणार, फ्रेश होणार. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.